हाय हॅलो, कसे आहात तुम्ही? तर बरेच असशीला. चला, भरपूर दिवस झाले लॉंग व्हिडिओ काय टाकलाच नाही. मला काय मुलामध्ये व्हिडिओ बनवताच येत नाही. तो मला खूप दमवत असतो. व्हिडिओ बनवायला गेलं तर तो मध्ये मध्येच मला मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे असा करतच असतो. काही ना काही त्याचं चालूच असतं. मी मोबाईल घेतलं तर पी सीला त्याला लावून दिलं तर तिकडं नेटवर्क जातं. भरपूर अडचणी येत राहतात आणि काय मला काय करताच येत नाही. आणि चला बोलले, आज बोलूया नाश्त्यासाठी बनवूया वडापाव. मिस्टरांना भरपूर दिवस झालं वडापाव खायचा होता. एकदा बनवला होता, तो त्यांना खूपच आवडला होता. त्यासाठी मला ते बोलले तर मला उद्या पण वडापाव बनव म्हणून. चला मी इकडे बघा वडापावसाठी मी भाजी करून घेतली. आपण काय करतो, काही काही जण भाजी परतून घेतात, पण भाजी तशी परतून घ्यायची नाही. तडका द्यायचा आणि बटाटू उकडून घेऊन त्याच्यामध्ये तो तडका टाकून द्यायचा आणि सगळं मस्तपैकी हातानं मॅश करून घ्यायचं आणि मस्तपैकी छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि नंतर इकडे पीठ पण तयार करून घ्यायचं आणि घट्ट असं पीठ तयार करून घ्यायचं, त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं ते. आणि त्यानंतर हे बघा, मी थोडासा असा नॉर्मलशी सोडा टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी वडे बनवलेले आहेत. बघा, माझे आता वडे बनवून पण इकडे रेडी झालेले आहेत. आणि बघा, माझं स्वेटर पण धुतलेलं आहे. मला नवीन घ्यायचं स्वेटर आहे, पण मी बाजारामध्ये गेले तर मला काही पसंतच पडेना. मला जे पाहिजे ते मला स्वेटर काही मला भेटतच नाही. मला असं जरा प्रोफेशनल पाहिजे आहे, ते मला भेटतच नाही. त्याच्यामुळे मी काय घेतच नाही. त्याच्यामुळे आत्ता बघा बोलले आज आज तर बघणारच आहे. आज तो मला जे पाहिजे ते येते का मी आज जाऊन बघणार आहे आणि ते मी घेणार आहे. त्यासाठी इकडे मी चला बोलल्या आपल्या मिस्टरांचं तात्पुरतं काम आहे म्हणून त्यांचे मी इकडं अप्पर घातले होते. आणि बघा, तुमच्यावर इकडे बोलत बोलत माझा इकडं वडापाव पण एक वडा करप थोडासा नॉर्मल करपला आहे, जाऊ दे, त्याचा काही विषय नाही. करपलं काय भाजलं तो खायचंच आहे आपल्याला. आणि चला, मला अजून पण भरपूर कामे बाकी होतात. मला इकडे भांडी पण घासायची होती, कपडे धुवायची होती, फरशा पुसायच्या होत्या, भरपूर कामे करायची होती. आता माझे वडापाव झाला बनवून, इकडे आम्ही नाश्ता पण करून घेतला. चला बोलले, झाडू मारून पटपट घेतला आणि इकडे मी फरशा मस्तपैकी फरशा पुसून घेतल्या. आता सगळे खुर्च्या वगैरे काढून फरशा पुसून घेतल्या आता. आणि इकडं माझा भरपूर दिवस झाले मी टेबल पण जरा ओढला नव्हता आणि टेबल पण ओढून मी म्हणतात चला आता टेबल पण ओढून आपण इथून पण पुसून घेऊया म्हणून पहिल्यांदा. आणि नंतर त्यानंतर मी इकडं खुर्च्या पुसून घेतल्या. आता खुर्च्यावर जरा अशी धुळा बसतो. आता काय थंडी असल्यामुळे एवढा काय नाही, गरमीमध्ये तर भरपूर भरपूर साफसफाई करावी लागते सारखी. तर माझी साफसफाई माझी सारखी चालूच असते बघा. आता चला बोलले हे टेबल बसलं पण स्वच्छपैकी धुवून घेऊया. इकडे बघा मी बेसन वगैरे आणून इथंच ठेवलं होतं, पाव वगैरे आणून टेबलवरच ठेवले होते. बघा आम्ही अंड्याचा ट्रे आणतो. आम्हाला कसं आहे इकडं थंडी भरपूर असल्यामुळं आम्ही भरपूर अंडे खातो, कारण अंड्यामध्ये गरमी असल्यामुळं थोडी शरीरात आपल्या हीट पण पाहिजे, त्यासाठी आम्ही इकडं अंडे पण खातो. आणि अजून तर माझे कामे बाकी होतात. इकडे चला फरशी पुसून घेतली. आणि इकडे बघा भरपूर दिवस या माझ्या किचनमध्ये पण डब्बे बिब्बे पण खूप खराब झाले होते. आणि ते मी हा माझा एक छोटंसं कपाट आहे शोसाठी, ते पण म्हणतात चला पुसून घेऊया. आणि माझे ते किचनमध्ये पिठाचे डबे असतात बघा, अशा प्रकारे माझे तेल वगैरे मी ते तेलाचे कॅन माझे पाच किलोचे मी घेऊनच येते. आणि ते मी इथं ठेवते ना, जरा माझं इथं पण भरपूर खराब झालं होतं. आणि ते पण म्हणतात चला आता ते पण साफसफाई करून घेऊया. आणि बघ कामे तर काय मला उरकतच नाहीत, कंटाळा तर येतोच कामे करायचा, पण काय करायचं, घरात कचरा ठेवून पण चालणार नाही आणि कचरा झाला तर घर पण छान दिसत नाही आणि भरपूर घाण होती. आणि आपला मुलगा आहे, स्वच्छता तर आपल्याजवळ पाहिजेच. आम्हाला जर घाण असली तर मला जेवण पण जात नाही. आणि काय होते माहिती आहे का, माझं थोडंसं किचन लहान असल्यामुळं मला काही जास्त क असे इथं पसारा ठेवता येत नाही बघा. अशा प्रकारे मी किचनमध्ये पण सगळा किचन पण किचन ओटा पण मस्तपैकी घासून घेतला. आणि इकडे बघा गॅस पण घासून घेतला. भरपूर दिवस झाले किचन ओटा पण घासला नव्हता, आठवडा झालं. आणि आता बोलले चला आज हाय टाईम आपल्या की तर आपण ही साफसफाई पण करून घेऊया. म्हणून मी ह्या साफसफाईला लागले होते. आणि हे बघा तुम्ही म्हणशीला एकदा त्या स्वेटरवर त्या मी दोन दिवस झाले हा थोडा थोडा व्हिडिओ शूट शूट करत आहे, कारण माझा मुलगा काही मला काही करून देत नाही. त्याच्यामुळे मी जसं मला टाईम भेटेल तसं मी थोडं थोडंसं शूट करत असते. आणि आज बघा, आणि हे मी शूट करता करता हे शूट केलं आणि त्यानंतर मी हा स्वेटर पण काढून टाकला. आणि चला बोले म्हणतं हा स्वेटर पण धुया. आणि इकडे बघा, आणि गॅस पण मस्तपैकी धुवून घेतला, किचन मस्तपैकी क्लीन करून किचन घेतला. आणि ही बघा माझ्या खिडकी भरपूर अशी घाण झाली होती. आणि मी काय ब सामान घेऊन भाजीपाला वगैरे घेऊन आले की मी पिशव्या ठेवते, तरी इथे मी माझी साडीची पिशवी होती त्याच्यात सगळ्या मी पिशव्या पॅक भरून ठेवल्यात. आणि इकडं चला बोलल्या आता ही खिडक्या पण मस्तपैकी साफ करून घेऊया, म्हणून मी इकडं खिडकी साफ करायला लागले. खिडकी साफ पण करायची होती आणि इकडे कपाट पण पुसून घ्यायचं होतं, म्हणून मस्तपैकी खिडकी चकचकीत एकदम क्लीन करून घेतली. आणि ही असते तर बाहेरचं पण आपल्याला काही थोडासा उजेड येतो आणि धुळा बसला तर काही बाहेरचं पण दिसत नाही त्याच्यामुळे. आणि मी इथे तर बघा पडदा लावलाच नाही या खिडकीला, कारण ते पडदा पण आपल्या किचनमुळं पडदा पण लगेच तेलकट होऊन जातो. तेल सगळ्या घ गर्भ होऊन सगळं तेलकट, पडदा पण एकदम चिकट चिकट होतो. त्यामुळे मी काय इथं पडदा लावलेलाच नाही. ॲडजस्ट फॅन आहे माझ्याकडं, पण मी आता थंडीमध्ये काय लावतच नाही, मला काही गरज लागत नाही. मी जास्त तर शक्यतो गरमीमध्येच ॲडजस्ट फॅन माझा चालूच असतो. आणि मी इकडे बघा अशी नंतर मला कपाट पण साफ करायचं होतं आणि माझे इकडे कपडे पण पडलेले होते तर. आणि मी इकडे मी परत माझा आईना पण भरपूर दिवस झाला बोलते आईना साफ करायचा, तो काय तसाच राहून गेला. तो काय सारखा साफ करते, पण माझा मुलगा येतो त्याच्यावर पावडर ओतून जातो, येतो पावडर ओतून जातो. काय करायचं, रोज रोज तर मी वैतागूनच जाते. हे बघा, ही आता माझी सुपली ठेवायला पण मला जागाच नाही कुठे. मी तर तिथे अडकून ठेवते, पण आता हे पिशव्याची बॅग मी तिथे अडकून ठेवली. आता काय करायचं. आणि त्यानंतर मी इकडे चला बोलले, हे बघा माझ्या आईनासमोर किती पसारा आहे. माझा मुलगा तर काय ऐकतच नाही. मी असा पसारा लावला तर असा तो करत असतो. आणि मी तर बघा हे तर असं करून करून खूपच वैतागून जाते. दिवसभर तर त्याचा माझ्या बेडवरती तर त्याचा सगळा खिलोण्याचाच पसारा पडलेला असतो. तो मी तर कधी कधी मला असा वैताग येतो, मी तर काय करतच नाही. मी असं बोलते तिकडे जाऊ दे, रोजचीच ती साफसफाई आहे. आणि इकडे माझे कपाटं पण भरपूर दिवस झाले खूप खराब झाली होती. आणि चला बोले आता ही कपाटं पण क्लीन करून घेतली. ही माझी बघा जरा बाहेरून दिसण्यासाठी काच आहे, त्या काच पण भरपूर दिवस झालं पुसून नव्हती घेतली. चला बोलले ती पण पुसून घेऊया. आणि मी इकडं भरपूर सामान ठेवलेलं, काही काही मग धान्य वगैरे ठेवलेलं, आमची अंथरूण वगैरे असतं ते कपाट पण माझं खराब झालं होतं. आणि हे बघा मी हिटर आणला होता, त्याचा बॉक्स इथं ठेवला होता. परत कुठं जायचं म्हणजे त्याच्यात पॅकिंग केलं तर तो सुरक्षित राहतो, म्हणून मी या औषधाची पिशवी वगैरे मस्त की वर अडकवून ठेवली. आणि हे बघा हा हिटरचा बॉक्स एका बाजूला लावून ठेवला, माझी बॅग पण एका लावून बाजूला लावून ठेवली. बेडवर तर एक बॅग आहेच. आता थंडी असल्यामुळे बॅगा काही सुकत नाहीत, त्यासाठी मी काय बॅगा धुण्याच्या मागं लागलेच नाही. आता बोलले गरमी चालू झाली की आपण मस्तपैकी मग बॅगा धुवून घ्यायच्या. बॅगा धुतल्या की धुवून एकदम बॅगा क्लीन करून ठेवायच्या. त्यानंतर हे मी कपाट पण पुसून घेतलं. आणि इकडे राहिले होते माझे कपडे आता, म्हणून चला बोलले इकडं स्वेटर पण धुवून घेऊया आणि कपडे पण काय थोडीफार ते धुवून घेऊया. आणि पायपुसणी तर ही मला बघा चार दिवसाला तर धुवायला लागते, कारण बाथरूममधून आलं की ही चप्पल पायामध्ये असते सगळी, माझ्या पायपुसणी रोजच ओली होऊन जाते आणि ते तर काय बघायचं नको. आणि हे बघा माझं बाथरूम असं कंबाईन आहे. आणि तुम्ही म्हणशीला तू इथे बाथरूममध्ये कपडे धुतेस, कारण अशी मी धुते का, कारण मला दुसरी काही जागाच नाही कपडे धुण्यासाठी. आणि मी मला इथेच कपडे धुवावे लागतात. आणि आमचं असं बाथरूम कंबाईन असल्यामुळे काय, आणि इथं तर बघा ऊन पण येत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. मी तुम्हाला बाहेरचं दृश्य दाखवलेच आहे. इथं अजिबात दिवसभर ऊन काय येत नाही. आणि बघा हे बघा मी आता चला बोलले मी अशी थंडीमध्ये अशी कपडे धुवून घेते. हे भरपूर थंडी वाजते, मी टोपी घातली होती आणि पटकन कपडे धुवून घेतली.
परत माझ्या मुलाला पण मला खाऊ चारायचा होता. आणि हे बघा, त्याने बेडवर किती पसारा केला, तुम्ही तर बोलशीलाच. आणि त्याला मी आता चला बोले इकडं त्याला चपाती पण थोडीफार खाया चारून घेऊया. मग त्याला चपात्या आणि अंडं बनवलं होतं आणि ते त्याला आमलेट बनवून त्याला मी पहिल्यांदा चारून घेतलं. आणि माझा व्हिडिओ इथे मी एंड करते. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. धन्यवाद.